आपण पाहणार आहोत PHOTOSHOP Course. याच्यामध्ये तुम्ही बघत असाल PHOTOSHOP Course म्हणजे काय. PHOTOSHOP Course म्हणजे ग्राफिक डिझाईन शिकवणारा ऑनलाईन किंवा ऑफलाईन अभ्यासक्रम. यामध्ये PHOTOSHOP वापरून photo editing, logo design, poster तयार करणे, बॅनर डिझाईन करणे हे शिकवलं जातं. हा कोर्स विकून तुम्ही काय करता, चांगली कमाई करू शकता, कारण आजकाल डिझाईन स्किलची खूप मागणी आहे. याच्यामध्ये व्यवसाय प्रमोशनसाठी काय फायदा बघा, बिझनेस ओनरसाठी डिजिटल प्रोडक्टची विक्री करता येते. एकदा कोर्स तयार झाला की वारंवार विक्रीसाठी होतो, म्हणजे वर्षभर उत्पन्न होतो. कमी खर्चात जास्त कमाई होते. मग ऑनलाईन कोर्स असल्याने क्लासरूम लागत नाही, फक्त वेळ आणि ज्ञान लागते. ब्रँडिंग तयार करता येते. याच्यामध्ये PHOTOSHOP एक्सपर्ट म्हणून नाव काय केलं जातं, तुमचं ओळखलं जातं. ॲफिलिएट मार्केटिंग करता येते. याच्यामध्ये इतर लोकांनाही विकायला देऊ शकता, त्यांनाही कमिशन देऊ शकता, आपलाही कमाई दुप्पट होते. इंस्टाग्राम, यूट्यूब, फेसबुकवरून जाहिरात केल्यावरती काय होतं, PHOTOSHOP शिकून घर बसल्या पैसे कमवा, लोक आकर्षित होतात. ग्राहकांसाठी फायदा काय ह्याच्यामध्ये तुम्हाला ऑलरेडी क्लिअर क्लिअर केलेला आहे. नवीन कौशल्य शिकता येतात. PHOTOSHOP शिकल्यावरती पोस्टर, बॅनर स्वतः तयार करता येतो. घर बसल्या शिकता येतं. मोबाईल, लॅपटॉपवरून ऑनलाईन कोर्स उपलब्ध असतो. कमी खर्च 100 रुपयामध्ये हा कोर्स काय होतो तुम्हाला मिळतो. पैसे तुम्ही काय करता, कमवता. मग फ्रीलान्स असू द्या, सोशल मीडिया डिझाईन असू द्या, तुम्ही काय करू बनवता. PHOTOSHOP कोर्समध्ये तुम्हाला काय शिकवावं लागतं, मग फोटो एडिटिंग पहिला टॉपिक. याच्यामध्ये फोटो सुंदर बनवता येतात, फोटो रिटचिंग शिकवता येतं, लोगो डिझाईन स्वतःचे किंवा क्लायंटचे लोगो कसे तयार करतात, थंबनेल किंवा बॅनर, यूट्यूब असू द्या, फेसबुक असू द्या, इंस्टाग्राम असू द्या, याच्यासाठी बॅनर डिझाईन, पोस्टर डिझाईन असतील, याच्यामध्ये व्यावसायिक वापर पोस्टर तयार करता येतात. पोस्टरचे डिझाईन आहे ते काय करतात तुम्हाला बनवता येतात. लेअर किंवा इफेक्ट तुम्ही स्वतः काय करू शकता, देऊ शकता. आता PHOTOSHOP Course विक्रीसाठी प्लान हा ऑलरेडी काय केलेला आहे तुम्हाला दाखवलेला असतं आणि फायदे सारांशमध्ये ऑलरेडी तुम्हाला काय केलेले आहेत क्लिअर समजतो. त्याच्यामध्ये कस्टमरचा आणि तुमचा ग्राहकांचा या दोघांचा फायदा काय आहे. धन्यवाद. तुम्हाला हा कोर्स घ्यायचा असेल तर 100% ह्या जो स्क्रीनशॉट आहे हा ₹100 काय करायचं आहे, 7218365310 यावर पाठवायचं. लगेच मोबाईलवरती तुम्हाला कोर्स मिळत आहे. धन्यवाद.